नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुधनी येथील कैलासवासी श्रीशैल चंदप्पा माळगे यांच्या एकोणतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे चिरंजीव शशिकांत श्रीशैल माळगे यांच्यातर्फे दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील कैलासवासी मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे मूकबधीर व मतिमंद निवासी शाळेत या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कैलासवासी श्रीशैल चंदप्पा माळगे यांच्या एकोणतीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांचे चिरंजीव शशिकांत श्रीशैल माळगे यांनी संस्थेचे संचालक संगमनाथ म्हेत्रे यांच्याशी चर्चा केली आणि ही कल्पना त्यांना सुचवली. त्यांनी मुख्याध्यापक यांच्याशी संपर्क साधून या जेवणाच्या नियोजनाची संपूर्ण तयारी केली. याप्रसंगी शशिकांत माळगे हे सहपरिवार उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेचे संचालक संगमनाथ म्हेत्रे, शशिकांत माळगे, सागर सोरेगाव, किरण माशाळ यांच्यासह मुख्याध्यापक व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील कैलासवासी मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे मूकबधीर व मतिमंद निवासी शाळेत आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी श्रीशैल चंदप्पा माळगे यांच्या एकोणतीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त चिरंजीव शशिकांत श्रीशैल माळगे यांच्यातर्फे दिव्यांग विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस माझे वडील कैलासवासी श्रीशैल चंदप्पा माळगे यांच्या स्मरणार्थ माझ्या स्वखर्चाने शाळेला जेवण अर्पित करण्यात आलं आहे.
दिव्यांग शाळेतील
दिव्यांग शाळेला विद्यार्थ्यांना व पूर्ण स्टाफना.